सोशल मीडिया अकाउंट हॅक होणं ही आजकाल खूपच सामान्य गोष्ट झाली आहे, नाही का? पण हे हल्ले नक्की कसे होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यापासून स्वतःला वाचवायचं कसं, हेच आपण आज अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
विचार करा, आठ वर्षांची मेहनत आणि काही सेकंदात सगळं काही संपलं. हे शब्द आहेत एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचे. ही एकच घटना आपल्याला हे विचार करायला भाग पाडते की आपण या ऑनलाईन जगात खरंच किती सुरक्षित आहोत.
तर झालं असं की दक्षिण पूर्व भागातल्या एका इन्फ्लुएन्सरला एक मेसेज आला. तो मेसेज अगदी इंस्टाग्रामकडूनच आल्यासारखा दिसत होता. त्यात लिहिलेलं की तुमच्या एका पोस्टमुळे कॉपीराईट नियमांचं उल्लंघन झालंय आणि चोवीस तासात खातं बंद होऊ शकतं. आता साहजिकच कोणीही घाबरेल. त्यांनीही घाबरून त्या दिलेल्या लिंकवर क्लिक केलं आणि झालं, काही क्षणातच त्या आपल्या खात्यातून बाहेर फेकल्या गेल्या आणि मग लगेचच हॅकरने व्हॉट्सअपवर खंडणीची मागणी सुरू केली.
चला, आता जरा खोलात शिरूया आणि हे स्कॅम नक्की कसे रचले जातात याचं विश्लेषण करूया, कारण हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. स्कॅमर्स दिवसेंदिवस जास्त हुशार होत चालले आहेत.
स्कॅमर्स मोठ्या ब्रँड्सची नक्कल करण्यात एकदम हुशार असतात. ते अधिकृत नावासारखंच दिसणारं नाव ठेवतात, फक्त त्यात एखादं अक्षर किंवा अंक बदलून टाकतात. पण थांबा, इथे एक मोठा ट्विस्ट आहे. आता मेटा व्हेरीफाईडमुळे कोणीही पैसे देऊन ब्लू चेकमार्क विकत घेऊ शकतं. त्यामुळे फक्त चेकमार्क बघून विश्वास ठेवू नका. खात्याचा इतिहास बघा, त्यांच्या पोस्ट्स कधीपासूनच्या आहेत, बायोमध्ये लिंक्स कोणते आहेत, हे सगळं तपासणं खूप गरजेचं आहे.
सोशल मीडियावर आकर्षक ऑफर्स तर सतत दिसत असतात, पण खरं काय आणि खोटं काय हे कसं ओळखायचं? सोप्पं आहे. जर एखादं बक्षीस खरं वाटणार नाही इतकं मोठं असेल, म्हणजे समजा तुम्हाला कोणी आयफोन फ्रीमध्ये देत आहे, तर लगेच सावध व्हा. आणि हो, जर बक्षीस मिळवण्यासाठी कोणी तुमच्याकडूनच पैसे मागत असेल तर तो शंभर टक्के घोटाळा आहे. खऱ्या कंपन्या असं कधीच करत नाहीत.
आत्तापर्यंत आपण बेसिक गोष्टी पाहिल्या. आता बघूया हॅकर्स खरंच किती पुढं गेले आहेत आणि कोणती प्रगत तंत्र वापरून ते खाती हॅक करतात.
आपल्या सगळ्यांना वाटतं की टू फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजेच टू एफ ए लावलं की आपलं खातं एकदम सुरक्षित झालं. जणू काही आपण एक लोखंडी तिजोरीच लावलीय. पण खरंच तसं आहे का, की या तिजोरीलाही काहीतरी तोड आहे? आणि बघा, ही भीती अनेकांना वाटते. रेडिटवर एका वापरकर्त्याने हीच चिंता व्यक्त केली आहे. म्हणजे आपण सगळे सुरक्षा उपाय करतो, पण तरीही मनात कुठेतरी एक धाकधूक असतेच, कारण हॅकर्स नेहमीच आपल्या एक पाऊल पुढे राहण्याचा प्रयत्न करत असतात.
सिम स्वॅपिंग हे नाव ऐकायला जेवढं साधं वाटतं तेवढंच ते धोकादायक आहे. यात होतं काय, तर हॅकर तुमच्या मोबाईल कंपनीला फोन करतो. तो तुम्हीच आहात असं भासवतो आणि तुमचा नंबर त्याच्याकडच्या सिम कार्डवर ट्रान्सफर करून घेतो. एकदा का हे झालं की तुमच्या फोनवर येणारे सगळे message, O T P, two F A code थेट त्याला मिळायला लागतात आणि मग तुमचं खातं त्याच्या ताब्यात.
आता हे सेशन कुकी म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे तुमच्या घराच्या चावीसारखं आहे. एकदा तुम्ही चावी लावून घरात गेलात की तुम्हाला सारखं सारखं दार उघडायला जावी लागत नाही. तसंच एकदा लॉग इन केलं की ब्राउझर ही कुकी सेव्ह करतो. हॅकर्स काय करतात, तर हीच डिजिटल चावी चोरतात आणि एकदा का त्यांना ही चावी मिळाली की त्यांना पासवर्ड किंवा टू एफ एची गरजच पडत नाही. ते थेट तुमच्या खात्यात प्रवेश करतात.
टेक्नॉलॉजी तर एक भाग झाला, पण या सगळ्याच्या मुळाशी आहे आपलं मन. हे स्कॅम यशस्वी का होतात? कारण ते आपल्या मानवी स्वभावावर, आपल्या भावनांवर हल्ला करतात. चला, हे मानसशास्त्र समजून घेऊया.
प्रसिद्ध सुरक्षातज्ज्ञ केविन मिटनिक यांनी अगदी बरोबर म्हटलं होतं, सुरक्षेमधला सर्वात कमकुवत दुवा म्हणजे माणूस. स्कॅमर्सना हेच माहिती आहे. ते थेट आपल्या भावनांशी खेळतात. यालाच सोशल इंजिनिअरिंग म्हणतात. ते सिस्टमला नाही, तर आपल्याला हॅक करतात.
मानसशास्त्रज्ञ रॉबर्ट सियाल्डिनी यांनी काही तत्त्व सांगितली आहेत, ज्याचा वापर करून लोकांवर प्रभाव टाकता येतो आणि स्कॅमर्स ह्याच तत्वांना शस्त्र म्हणून वापरतात. अधिकार, दुर्मिळता, पसंती या सगळ्याचा वापर करून ते आपल्याला भावनिकरित्या गोंधळात टाकतात आणि विचार न करता कृती करायला भाग पाडतात. आता हे उदाहरण बघा. ह्यात काय दिसतंय? बहात्तर तासांच्या आत हे शब्द वाचल्या वाचल्या मनात एक प्रकारची भीती, एक घाई निर्माण होते. आपल्याला वाटतं की काहीतरी मोठं नुकसान होणार आहे.
आणि हीच आहे दुर्मिळतेची युक्ती. हॅकर्स वेळेचं बंधन टाकून एक खोटी भीती निर्माण करतात. या दबावामुळे आपली शांतपणे विचार करण्याची क्षमता कमी होते आणि आपण तेच करतो जे हॅकरला हवं असतं, म्हणजेच त्या लिंकवर क्लिक करतो.
आता हे दुसरं उदाहरण. यात एका मोठ्या विद्यापीठाच्या कुलगुरूंचं नाव वापरलं आहे. आता एवढ्या मोठ्या आणि प्रतिष्ठित व्यक्तीकडून आलेला संदेश आपण सहसा गांभीर्यानेच घेतो, नाही का? त्यावर प्रश्न विचारायचा विचारही मनात येत नाही.
आणि हेच आहे अधिकार या तत्वाचं उदाहरण. जेव्हा एखादा संदेश मोठ्या पदावरील व्यक्तीकडून किंवा संस्थेकडून आल्यासारखा दिसतो, तेव्हा आपण त्याच्यावर पटकन विश्वास ठेवतो. स्कॅमर्स आपल्या याच विश्वासाचा गैरफायदा घेतात.
ठीक आहे, इतके धोके आहेत हे तर कळलं, पण आता करायचं काय? घाबरून जायचं का? अजिबात नाही. आपलं इंस्टाग्राम अकाउंट एका किल्ल्यासारखं आहे. चला, आता या किल्ल्याला आणखी मजबूत कसं करायचं ते बघूया.
आपल्या किल्ल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी काही सोप्या पण प्रभावी गोष्टी आपण करू शकतो. सगळ्यात पहिलं, एक मजबूत आणि प्रत्येक वेबसाईटसाठी वेगळा पासवर्ड ठेवा. दुसरं, टू एफ एसाठी एस एम एस ऐवजी गुगल ऑथेंटिकेटरसारखं ॲप वापरा, कारण सिम स्वॅपिंगचा धोका आपण पाहिलाच आहे. आणि हो, वेळोवेळी तुमच्या खात्याशी जोडलेले फालतू ॲप्स आणि लॉग इन ॲक्टिव्हिटी तपासा.
आणि समजा सगळं करूनही अकाउंट हॅक झालंच तर काय? शांत रहा, घाबरून जाऊ नका. इंस्टाग्रामने खातं परत मिळवण्यासाठी काही मार्ग दिले आहेत. Instagram dot com slash hacked या पेजवर जाऊन तुम्ही प्रक्रिया सुरू करू शकता. ते तुमची ओळख पटवण्यासाठी व्हिडिओ सेल्फी मागू शकतात. याला थोडा वेळ लागेल, पण खातं परत मिळू शकतं. ही सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे नीट ऐका. जर हॅकर खंडणी मागत असेल तर त्याला एक रुपयाही देऊ नका. पैसे दिल्याने खातं परत मिळेल याची काहीही गॅरंटी नसते. उलट ते आणखी पैसे मागू शकतात. त्याऐवजी जर तुम्ही पैसे दिले असतील तर ताबडतोब तुमच्या बँकेशी संपर्क साधा आणि सायबर पोलिसांत तक्रार दाखल करा.
तर आपलं ऑनलाईन जग एका किल्ल्यासारखं आहे आणि त्याची सुरक्षा आपल्याच हातात आहे. या माहितीच्या आधारे आज आपण आपल्या डिजिटल किल्ल्याच्या भिंती अधिक मजबूत करण्यासाठी कोणते एक पाऊल उचलणार आहोत, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारणं गरजेचं आहे.